नमस्कार मित्रांनो, मी Shirish Lahade माझ्या बातमी मागच्या बातमी या सदरामध्ये आपलं मी स्वागत करतो. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपण काल परवा सौदी अरेबियाचा विषय काढला तर आज अमेरिकेचा पुन्हा विषय घेणार आहोत. तर अमेरिकेची जी आता आपली शीतयुद्ध आहे, लढाई चालू आहे नाही का, तर ती आता प्रतिष्ठेची झालेली आहे. लढाई म्हणजे अगदी वार नाही, पण एकमेकाचे <clears throat> जो अभिमानाचे पॉईंट आहेत त्याच्यावर आता अमेरिकेने आपला हल्ला चालू केलेला आहे. ऑपरेशन सिंदूरनंतर युद्धविरामाचं क्रेडिट जे डोनाल्ड ट्रम्प यांना पाहिजे होतं ते द्यायला भारताने नकार दिल्यापासून त्यांना भारतावर सूड उगवायची इच्छा झालेली आहे. कारण त्यांचा तो वैयक्तिक अपमान झाला की मीच युद्ध थांबवलं, त्यांना वाटलं भारत काय मोदी आपले मित्र आहेत आणि मग ते हो म्हणतील किंवा शांत बसतील, काही बोलणार नाहीत आणि मग आपल्याला नोबेल पारितोषिक मिळून जाईल. पण भारताने स्पष्ट सांगितलं की आमच्या दोघांमध्ये तिसरं कोणाचाही उल्लेख करायचं काही कारण नाही आहे. पाकिस्तानने आम्हाला विनंती केली युद्ध थांबवा म्हणून आम्ही थांबवलेलं आहे, ते तात्पुरतं स्थगित केलेलं आहे, पूर्णपणे थांबवलेलं किंवा रद्द केलेलं नाही. रशियाकडून तेल घेतो म्हणून अमेरिकेने आपल्यावर 50% जे टेरिफ लावला ती केवळ लोणकडी थाप आहे. चीन आपल्यापेक्षा जास्त तेल घेतो, मग चीनवर का नाही लावला नाही का? स्वतः रशिया अमेरिका रशियाकडून काही वस्तू विकत घेतो, युरोपियन कंट्रीज तेल विकत घेतात. भारतावर राग का? तर त्याचं कारण म्हणजे भारताने त्यांना क्रेडिट मिळवू दिलं नाही, त्यांचे जे वैयक्तिक हितसंबंध आहेत ते जपण्याचा भारताने प्रयत्न केला नाही, त्याच्यामुळं त्यांना वैयक्तिक सूड म्हणजे स्वतः वैयक्तिक, खरं देशाचं राजकारण करताना वैयक्तिक मानपान पाहण्याची गरज नसते, पण आता हे त्यांना माहिती आहे आपली शेवटची टर्म आहे, आपल्याला नोबेल पारितोषिक मिळवायची हीच संधी आहे किंवा आपल्या मुलांना जावयांना काही फायदे मिळवून द्यायची हीच संधी आहे. त्याच्यामुळे खरं दुःख जे आहे त्यांचं ते नोबेल पारितोषिक मिळणार नाही आणि त्याचं कारण म्हणजे भारताने त्यांना ते क्रेडिट देण्याचं नाकारलं, त्याच्यामुळं त्यांना अतिशय नाचक्की जगभर झाली त्यांची आणि त्याच्यासाठी त्यांनी राग म्हणून आपल्या भारतावर सूड उगवायला सुरुवात केली. मग आता काय काय त्यांनी कुटाने केले आपल्या विरुद्ध, तर पहिलं म्हणजे 50% भारतीय मालावर आयातावर लावला. त्यांनी पाहिलं भारत कुठेतरी झुकेल, गयावया करेल, अहो असं करू नका, पण भारताने दुर्लक्ष केले, शब्द विषयसुद्धा काढला नाही, कमी करा. मग त्यांनी दुसरा प्रयोग काय केला तर H1 visa जो आहे, म्हणजे अमेरिकेमध्ये काम करण्याचं जे परमिट आहे ते दरवर्षी साधारणतः 90,000च्या जवळपास व्हिसा दिले जातात. त्याच्यातले जवळजवळ 70% व्हिसा हे भारतीय लोकांना मिळतात. म्हणजे भारतीय जे इंजिनियर्स आहेत, डॉक्टर्स आहेत, ते मोठ्या प्रमाणामध्ये अमेरिकेमध्ये नोकरीसाठी जातात. मग त्यांना त्यांनी काय केलं की $1,000च्या ऐवजी $1 लाख केलं, 100% वाढवलं. त्याचा परिणाम म्हणजे भारतातून जे इंजिनियर नोकरीसाठी जाऊ इच्छितात त्यांनी व्हिसा त्यांना मिळू नये किंवा त्यांना व्हिसा घेण्यासाठी अडचणी याव्यात, हाच त्याच्यामागे हेतू होता. तिसरा जो आहे की चाबहार बंदरावर ज्या सवलती अमेरिकेने देऊ केल्या होत्या, आता हे चाबहार बंदर इराणमध्ये आहे. आपण इराणमध्ये चाबहार बंदर ताब्यात घेतलेलं आहे, त्याचा विकास केलेला आहे. त्याच्यामुळे आपल्याला काय होतं, चाबहार बंदरातून अफगाणिस्तान, रशियाला डायरेक्ट युरोपमध्ये माल पाठवायला सोपं जातं, रेल्वे मार्गाने, जमिनी मार्गाने, कारण पाकिस्तानातून आपल्याला जायची सोय राहिलेली नाही. मग दुसरा मार्ग म्हणजे इराणच्या चाबहार बंदरातून आपण पाकिस्तानच्या पाठीमागून सगळ्या देशांमध्ये जाऊ शकतो. तर त्याला अमेरिकेने सवलती दिलेल्या होत्या की तुम्ही त्या बंदराचा वापर करताना आम्ही तुम्हाला त्याच्यामध्ये सवलती देऊ. आता त्या सवलती त्यांनी बंद केल्या. त्याच्यानंतर औषधावर, म्हणजे बाकीच्या याच्यावर 50% औषधावर त्यांनी कर लावलेला नव्हता, पण तो सुद्धा आता परवापासून त्यांनी 100% कर औषधावर, भारतीय औषधं जे अमेरिकेत जातील त्याच्यावर 100% कर लावण्याचा निर्णय त्यांनी जाहीर केलेला आहे. त्याच्याशिवाय त्यांनी अनेक खोड्या काय केलेल्या आहेत की भारतीय कर्मचाऱ्यांना अमेरिकन IT कंपन्यांमध्ये नोकरीला घेऊ नका असं तिथल्या IT कंपन्यांना सल्ला दिला. त्याच्यानंतर ॲपल वगैरे जे मोठमोठे कारखाने भारतामध्ये निघाले त्यांनासुद्धा सल्ला दिला की तुम्ही भारतात कारखाने काढू नका, तुम्ही अमेरिकेमध्ये काढा, नाही तर आम्ही त्याच्यावर तुम्हाला टॅक्स लावू. म्हणजे काही करून भारतामध्ये जे ॲपलचे कारखाने चालू झाले किंवा इतर कंपन्या येऊ इच्छितात तर त्यांनी येऊ नये, हे याच्यासाठी डोनाल्ड ट्रम्पने प्रयत्न चालू केलेले आहेत. आता ही सगळी जी कारवाई आहे ना, ही केवळ प्रतिष्ठेची आहे. म्हणजे कंपन्या ऐकणं, आता मला सांगा, अमेरिकेतल्या कंपन्या भारतामध्ये येऊन का बरं प्रोडक्शन करतात? ॲपल कंपनी जी आहे मोबाईल फोनचे, का भारतामध्ये मनुष्यबळ कमी आहे, म्हणजे स्वस्त मिळतं. एक फोन मोबाईल बनवायला जर भारतामध्ये 50,000 रुपये खर्च आला तर अमेरिकेमध्ये लाख रुपये येतो. म्हणजे कंपनीचा तेवढं फायदा कमी होतो, नाही का? आणि भारतामधलं जे मनुष्यबळ आहे <clears throat> अतिशय प्रशिक्षित आहे, तज्ज्ञ आहेत, तेवढं अमेरिकेमध्ये उपलब्ध होत नाही. त्याच्यामुळं अनेक परदेशी कंपन्या भारतामध्ये कारखाने उभारत आहेत आणि अमेरिकेनं डोनाल्ड ट्रम्पला नेमकं त्याचं दुखणं आहे की भारत प्रगती करून राहिला आहे, आपल्या कारखान्यांमध्ये भारतीयांना नोकऱ्या मिळतात आहे, अमेरिकेतल्या IT कंपन्यांमध्ये मोठमोठ्या पदावर इंजिनियर सगळे भारतीय आहेत, याचं दुःख त्यांना खूप लढावं म्हणजे झालेलं आहे. आता आपल्याला या प्रतिष्ठेच्या लढाईमध्ये मोकळ्या मनाने लढाईमध्ये उतरावं लागेल. म्हणजे दबून आपल्याला आता चालणार नाही किंवा नका बुवा असं करू किंवा शांत बसलो असं होणार नाही. आता भारताने सुद्धा त्यांना तोडीला तोड, आरेला कारे उत्तर द्यायचं ठरवलेलं आहे. पाकिस्तान सौदी अरेबिया जो करार झालेला आहे, म्हणजे पाकिस्तान आणि सौदी अरेबियाने एकत्र करार केला, संरक्षण करार, किंवा दोघांपैकी कोणावर हल्ला झाला तर दोघं एकत्र मिळून लढतील. तर त्याच्यामागे सुद्धा अमेरिकेचंच कारस्थान आहे. पाकिस्तानला डायरेक्ट शस्त्र दिले तर भारत नाराज होईल किंवा जगात, तर सौदी अरेबियाला आम्ही देतो, मग सौदी अरेबिया गपचूप पाकिस्तानला देतो. म्हणजे अमेरिकन शस्त्रास्त्र जी आहेत ती सगळी पाकिस्तानला आपाप फुटामध्ये किंवा विमानं म्हणा, ही सगळी सौदी अरेबिया मार्फामध्ये अमेरिका पाकिस्तानला पोचवणार आहे. अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी म्हणजे पाकिस्तानचे जे मुनीर आहेत, आसिम मुनीर फील्ड मार्शल, पंतप्रधान यांना जवळ करण्याचा मुद्दाम प्रयत्न केला. तर आपल्याला असं वाटतं भारतासाठी विरोधामध्ये ते करतात, तर ते एक 50% कारण आहे. 50% कारण असं आहे की पाकिस्तानमध्ये जे डेव्हलपमेंट काही योजना आहेत त्याच्या त्या सगळ्या त्या आमच्या मुलाला आणि जावयाला कॉन्ट्रॅक्ट द्यावं त्याच्यासाठी डोनाल्ड ट्रम्प प्रयत्न करतात. भारतामध्ये तशी काही संधी मोदी देत नाहीत, त्याच्यामुळे पाकिस्तानला जायला ते कसे हुजरे येतात, तुम्ही आम्हाला पैसे द्या, आम्ही त्याच्या बदल्यात तुमच्यासाठी काही करू. त्याच्यामुळं <clears throat> त्यांनी पाकिस्तानला जवळ करण्याचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये भारताला डिवचण्याचा पण हेतू महत्त्वाचा आहे. मग आपल्याला त्या गोष्टीमध्ये काय करावं लागेल, तर आपल्याला अमेरिकन वस्तूंवर बहिष्कार टाकायचा. आपल्या व्यापारामध्ये थोडंफार नुकसान झालं किंवा काही गोष्टी महाग झाल्या म्हणून घाबरायचं काही कारण नाही. हा आपल्या स्वाभिमानाचा विषय आहे. आपण जसं एखाद्याच्या घरी अपमान झाला तर त्याच्याकडे जात नाही, त्याची कोणती मदत घेत नाही, <clears throat> तसंच आपल्याला आता अमेरिकेशी वागताना सुद्धा या गोष्टी कराव्या लागतील. मग आपल्याला महत्त्वाचा जो म्हणजे काय की आपल्या भारतातले लक्षावधी इंजिनियर अमेरिकेमध्ये काम करतात, त्यांना थोडासा आता नोकरीला धोका येऊ शकतो की तिथल्या कारखान्यांना शेवटी अमेरिकेत काम करायचं आहे, तर कदाचित ते भारतीय तंत्रज्ञांना डच्चू मारू शकतात, नवीन भरती जी आहे ती थांबवू शकतात. त्याच्यामुळे घाबरायचं काही कारण नाही. आपल्या भारतामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये इन्व्हेस्टमेंट होऊन राहिलेली आहे, IT कंपन्या निघून राहिलेल्या आहेत. तुम्ही पाहिलं असेल आता टीव्हीला तुम्ही रोज वाचत असाल की गुगलसारखं झोहो म्हणून निघालेलं आहे. म्हणजे गुगलला पर्याय निर्माण झालेला आहे, गुगल प्लेला पर्याय निर्माण झालेला आहे.
व्हॉट्सअपला पर्याय निर्माण झालेला आहे. त्यामुळे तिथंसुद्धा भारतीय इंजिनियरला जॉब मिळू शकतो. त्याच्यामुळे इंजिनियरने मला अमेरिकेतच जायचा हा आग्रह न धरता इतर देशासाठी ट्राय करायला हरकत नाही. चीननी दरवाजे उघडे केलेत किंवा जिथं अमेरिकेतल्या नोकऱ्या लोकांना जर काढलं तर त्यांनी आमच्या चीनमध्ये यावं. याचा एक फायदा कसा असतो, म्हणजे आपण म्हणतो ना इष्टापत्ती, आपत्तीमध्ये सुद्धा काय फायदा, तर जे सगळे इंजिनियर समजा काही परत आले किंवा जे जाणार नाहीत तर त्याच्यामुळे भारत समृद्ध होईल. <clears throat> त्यांना नवीन काहीतरी संशोधन करण्याचे, नवीन फॅक्टरी टाकण्याचे, नवीन IT engineer कंपन्या तयार करण्याची बुद्धी होईल आणि भारताचीच प्रगती काही दिवसांनी झालेली तुम्हाला दिसून येईल. जेव्हा माणसाला समोरच्याचा मार्ग सापडत नाही तेव्हा तो स्वतःचा मार्ग शोधायला लागतो आणि त्याच्यातूनच प्रगती भारताची झालेली तुम्हाला दिसून येईल. त्याच्यामुळे जे होईल ते चांगलंच होईल. त्याच्यामुळे आपण एक करायचं की एकमेव आपला जो सरकार असा आहे त्या सरकारच्या पाठीमागं आपण ठामपणे उभं राहिलं पाहिजे. ते जे काही निर्णय घेतील त्याच्यासाठी आपण भक्कमपणे त्यांना साथ दिली पाहिजे. आज आपण इथं थांबूया. माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. रामकृष्ण.